गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्वजण? मजेत असताना. तर आज बघा मम्मीचा चाललाय स्वयंपाक सकाळ सकाळ. मम्मी, भाजी काय करणार आहे?
पनीरची भाजी करणार आहे. पनीरची भाजी आज बनवणार आहे.
काय काय मेन्यू आज?
चपात्या बनवते, भात करायचा आहे, अजून बनवायचा आहे.
तर आज पनीरची भाजी, चपात्या, भात असा मेनू आहे आज आमच्याकडं.
चाललंय माझा चपातीचा. झोपते.
देवपूजा झालेली आहे. असा खतरनाक पाऊस चालू आहे बघा. आज खूप पाऊस आहे बाहेर. माझी बेबी खेळत आहे इथे. बेबी माझी बेबी, म्हणजे बेबी खेळत.
गुड मॉर्निंग मॅडम. लईच आवाज बसलाय तुमचा तर.
बेबी काय खेळते तू? काय खेळती ग?
काल तरी बरा होता.
मामा संग ते खेळतोय बघा.
हा. <laughs> नाही, ते लॅपटॉप खराब झालाय ना.
मम्मी करते स्वयंपाक. तर बघा इथं मला आणि पप्पाला खारी खोबरं कुटलेलं घेतलं. पकड गं. आता हे आपण आता पप्पाला देऊ. जरा बाप्पा, गरम आहे. हे आपण बारीक करून घेऊ आता मिक्सरमध्ये.
बारीक करते आणि तुम्हाला दाखवते. याच्यात पनीर आहे. आता थोड्या वेळाने पनीरची भाजी करू आणि तुम्हाला नक्की दाखवू. तर बघा, मस्त असं बारीक कांदा टोमॅटो बारीक केलेलं आहे. कांदा टोमॅटो मसाले मस्त बारीक केलेलं आहे. आता आपण थोड्या वेळाने भाजी करणार आहे, तर तुम्हाला दाखवेल. मम्मीचा चालला अजून स्वयंपाक, चपात्या चालू एवढ्या राहिल्या. तर बघा, पनीर कापलंय, तिकडं भात घातलाय आणि भाजीला पाणी टाकते. गरम पाणी घालायचं भाजीत कधी पण. इकडं टाकलं भात, इकडं पनीर कापून घेतलंय आणि वाटण तर आपलं झालेलंच आहे. चपात्या झालेल्या आहेत.
गती धरा. त्याला बस करणं जायचं.
टाकलंय तेल, पनीर मसाला. बघा, हा आहे पनीर मसाला. पनीर मसाला हळद आहे, लाल तिखट आहे आणि घरी केलेला मसाला आहे. तर त्याच्यात टाकते पनीर, तळून घेते. तळून झाले, आता टाकलंय लसूण. लसूण आता मस्त लालसर भाजन, लालसर. आता भात शिजवते. जिरे, मोहरी, कढीपत्ता. आता मसाले टाकायचे याच्यात. मस्त मसाले लालसर भाजून घ्यायचे. टाकलाय मसाला. आता चांगला मसाला परतू परतू घेते, मिक्स करून घेते. मस्त असा वास येतोय. चला, तुम्हाला भाजी झाली दाखवते. आता मसाला परतू परतू घेतला, चांगला मिक्स करून घेतला. त्यात टाकले पनीर.
कांदा.
आज मस्त पनीरची भाजी खाणार आहे, खूप दिवसातून खाते. बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे. त्यात टाकली वरून पनीर किसून.
तू सांगून सांगितलं टाकायचं.
टाकतेत ना. सगळे चौकून टाक.
नुसतं पनीर दाखव. ओके, ओकेमध्ये पनीर झालं आहे. आता आम्ही मस्त खातो. तुम्ही पण या जेवायला. मस्त असं पनीर झालेलं आहे. इथं भात पण शिजला आता. चला, व्हिडिओ इथे सेंड करते. बाय.